एका शाळेचा एकूण पट 3200 भागीला 2 आहे. एका शाळेचा एकूण पट 3200 भागीला 2 आहे. जर शाळेत कंसामध्ये 12 गुणिला 8/2% मुली असतील तर शाळेतील मुलांची एकूण संख्या किती सर? प्रश्न सोडवायचा कसा मित्रांनो? शाळेचा पट, शाळेचा जो पट आहे तो अपूर्णांक स्वरूपात दर्शवला, कंसामध्ये 3200 आणि त्याला भागीला 2. लक्षात घ्या, हा भाग द्या 3200 भागीला 2, हा भाग जातो 2 गुणिला 16 32, उरले 2 0 16 वर. हा 1600 शाळेचा पट आहे ज्याच्यामध्ये मुलं आणि मुली दोघेही समाविष्ट आहेत. आता प्रश्नामध्ये शाळेत 12 गुणिला 8/2% मुली, शाळेतील मुलींची टक्केवारी, शाळेतील मुलींची टक्केवारी दर्शवली कशी हो? कंसामध्ये 12 गुणिला 8/2. लक्षात घ्या, 12 गुणिला 8/2. या 12च्या छेदस्थानी काही नाही म्हणजे 1 असतोच. कुठल्याही संख्येच्या छेदस्थानी कुठलीही संख्या नसेल तरी सुद्धा 1 ही संख्या असते. म्हणजे आता हे दोन अपूर्णांक बनतात लेकरांनो. आता अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा करण्यापूर्वी जर काही काटाकाटी एखाद्या पदाला अपूर्णांकाच्या संक्षिप्त रूप देता आलं तर बघा, इथं बेचोक 8 म्हणजे आता 12 आणि 4 उरले, 12 गुणिला 4, 12 चोक 48% ही त्या शाळेतील मुलींची टक्केवारी. लक्षात घ्या, गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं. इथं लिहा मुले, इथं लिहा मुली.
टक्केवारीच्या भाषेमध्ये मुलींचं प्रमाण 48%. शाळेमध्ये मुलांचं प्रमाण किती हो मग? 100 टक्क्यातून 48% जर का मुली तर उत्तर 52%. हे काय तर शाळेतील मुलांची टक्केवारी म्हणजे 52% त्या शाळेमध्ये मुलं आहेत. आता लक्षात घ्या, आपल्याला शाळेचा पट दर्शवला 1600. मग आता 1600 इथं मांडा, गुणिला चिन्ह. आपल्याला प्रश्नामध्ये शाळेतील मुलांची एकूण संख्या किती? शाळेतील मुलांची एकूण संख्या एकूण पटाच्या 52% आहे, म्हणून एकूण पट शाळेचा हा 1600 मुलं मुली. या 1600 मध्ये 52% ही मांडणी कशी? 1600चे 52%, 1600 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 52% कसं मांडायचे? 52 छेदस्थानी 100. आता या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब, 16 आणि 52 उरले. 16 गुणिला 52 यांचा गुणाकार करा. 16 दोन्ही 32, हातचे आले 3, 16 पंचे 80 आणि 3 83. म्हणजे ही काय हो शाळेतील मुलांची एकूण संख्या. हे या प्रश्नाचं उत्तर आहे लेकरांनो. 832 पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं. ओके. शेकडेवारी आणि संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, मनाला बुद्धीला अवजड वाटणारे, ते प्रश्न कॉमेंट सेक्शनमध्ये न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा, टाका. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.